एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मौजे सय्यद अकोलगा या ठिकाणी साजरी केली जात आहे. तर या जयंतीच्या पार्श्वभूमीवर सांगायचं झालं तर आमचे व्यंकटराव देशमुख महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय कटारे सर आणि या देशामधून आल्यानंतर मूळ भारतीय जे लोक जे आहे, या मातीत जन्मलेले जे लोक जे आहेत, या लोकांवर त्यांनी आक्रमण केले, त्यांना गुलाम गुलाम बनवले. या ठिकाणी गुलामाच्या पलीकडची वागणूक दिली. या महाआरी नावाचा एक महाआरी नावाचे एक जमाती आहे, या जमातीने त्याला विरोध केलेला असलेला पाहायला भेटतो. महाआरी म्हणजे आजचा महार, पूर्वी त्यांना महारी असं म्हटलं जायचं. या आर्यांनी एवढा अन्याय केला की गुलामाच्या पलीकडची वागणूक दिली, गावाच्या बाहेर ठेवलं, आपल्याला विरोध करणारं कुणीच राहू नये याच्यासाठी त्याला तुच्छतेनं लेखलं गेलेलं असलेलं पाहायला भेटतं. म्हणून प्राचीन काळापासून म्हणजे जवळजवळ चार हजार वर्षाच्या चार हजार वर्षाच्या पूर्वीपासून या ठिकाणी ही प्रथा चालू झालेली असलेली पाहायला. बाबासाहेबांना कधी प्रश्न पडायचे, त्यांनी कॉलेजला जात असताना कधी कधी विचार करायचे की हे प्रथा चालू झाली, वाईट प्रथा चालू झाली, वाईट प्रथा चालू झाल्यानंतर आता ह्याला त्याचं निस्तारायचं कसं, त्याच्यामध्ये बदल कसा घडवून आणायचा, बदल जे घडतो ते शिक्षणामुळेच घडत असलेलं पाहायला भेटतो. म्हणून आपला समाज हा शिकला पाहिजे, संघटित झाला पाहिजे. शिकल्याशिवाय तुम्हाला कुठलंही चांगलं नेतृत्व करण्याची क्षमता तुमच्या अंगामध्ये येत नाही. म्हणून प्रत्येक माणसाने, प्रत्येक घरातला मुलगा हा चांगला शिकला पाहिजे, वाईट वळणापासून तो दूर गेला पाहिजे. आपल्याला लोक सांगतात आपल्याला वाईट वळण सगळ्यात जास्त लोक लावतात, चांगलं कोणी सांगत नाही. जेवढं वाईट आहे त्याच्या मार्गाला आपण पळत जात असतो. पूर्वीच्या काळामध्ये मी महारी नावाचा शब्द सांगितलं, महारी म्हणजे महार.
यांनी विरोध केला. विरोध झाल्यानंतर गावकुसाबाहेर ठेवलं गेलं त्यांना. ज्या ठिकाणी जे वाईटातली वाईट जागा आहे त्या ठिकाणी आपल्याला जागा भेटली. वाईटातली वाईट. आर्य म्हणजे ब्राह्मण. या ब्राह्मणाने पहिल्या पूर्वीपासूनच शिक्षणाची मक्तेदारी घेतलेली असलेली पाहिजे. ब्राह्मणाने वेगवेगळ्या स्वरूपाची वेद काळ म्हणतो आपण, वेद वेद काळामध्ये रामायण लिहिलं गेलं, महाभारत लिहिलं गेलं, मनुस्मृती नावाचा ग्रंथ लिहिला गेला. आणि या मनुस्मृती नावाच्या धर्म धर्मग्रंथामध्ये मागासवर्गीयाबद्दल किंवा दलिताबद्दल अतिशय वाईट अशा स्वरूपाची लिहिलं गेलेलं असलेलं पाहायला भेटतं. हे ब्राह्मणांनी केलेलं असलेलं पाहायला भेटतं. ब्राह्मण काय म्हणतात, देवाची निर्मिती आम्ही केली. सांगायचंय मला, देवाची निर्मिती आम्ही केली, देवाला आमची परवानगी घेऊन यावं लागतं. जेवढे काही देव आहे तुम्हाला राग येईल सगळ्यांना, देवाची भक्त असाल मग त्याच्याबद्दल काही देणे घेणे नाही, परंतु देवाची निर्मिती ही काल्पनिक आहे. प्रत्यक्षामध्ये देव कुठं तयार झालेला नाही, कुणाला दर्शन दिलेला नाही. सर्वच देवाची निर्मिती ब्राह्मणांनी केलेली असेल पाहायला भेटते. म्हणून या धर्माच्या खाली, जातीच्या खाली आपल्यावर या लोकांनी अन्याय आणि अत्याचार केलेला असलेलं पाहायला भेटतं. या अन्याय आणि अत्याचाराला, या अन्याय आणि अत्याचारापासून मुक्ती मिळावं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अहोरात्र कष्ट करून या दलित समाजाचं नेतृत्व या ठिकाणी केलेलं असलेलं पाहायला भेटतं. म्हणून मला फक्त प्रस्ताविक मांडण्याची परवानगी दिलेली आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.